न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. येथे शिर्डी साईबाबा येथे पालखी पायी जाणारी मंगळापूर ते शिर्डी, शिर्डीपासून संगमनेर, संगमनेर ते साईबाबा मंदिर, मंदिर ते मंगळापूर येथे रिटर्न होणार आहे. तरी ते शिर्डीवाले पायी जाणाऱ्यांचं आज 15वं वर्ष कंटिन्यू चालू आहे. तर आज त्यांना कसा अनुभवला तो आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
ओम साईराम. मी 15 वर्षापासून साई वारी करीत आहे. संगमनेर ते शिर्डी, शिर्डी ते संगमनेर ही पूर्ण माझी पूर्ण पायीवारी आहे. तसेच 7 वर्षापासून मी साई पालखी काढलेली आहे, ती पण संगमनेर ते शिर्डी, शिर्डी ते परत संगमनेर अशी वारी आहे. परंतु मागच्या वर्षापासून पूर्ण ही साई पालखी पायी जाते, परत साई पालखी पूर्णपणे खांद्यावर आमचे मुलं घेऊन येतात. या गोष्टीला आज 2 वर्ष पूर्ण होणार आहे. आज माझी ही वारी करण्यापाठीमागे माझे साई कृपा, मला शिर्डीत भेटलेलं साई कृपाचे साई दर्शन हे महत्त्वाचे असून आणि संगमनेरमध्ये भेटलेले इंगळे बाबा यांचे आशीर्वाद, तसेच इंगळे बाबांनी साई प्रतिमा व फोटो दिलेला आहे. आज त्या पालखीमध्ये ती साईबाबांची पालखी, तीच इंगळे बाबांची पालखी, हे दोन्ही माझ्या दृष्टीने गुरुच आहे. त्याच्यामुळे सर्व साई भक्तांना अशी विनंती करतो, ज्या साई भक्तांना ही पालखी भेटेल त्यांनी खांद्यावर घेऊन साई पालखीचा आनंद घ्यावा, हीच सर्व साई भक्तांना विनंती करतो. ओम साईराम. आणि तसेच रिपोर्टर रवी पटेल हे यांनी आजपर्यंत आम्हाला भरपूर अन्नदानाची सेवा दिली आहे आणि त्यांचे गुरु पण इंगळे गुरुजीच आहे, त्याच्यामुळे यांनी पण आमची सेवा भरपूर प्रमाणात केलेली आहे. ओम साईराम. एक म्हणजे
साईबाबांच्या आशीर्वादाने व इंगळे बाबांच्या आशीर्वादाने वारकरी वसंत विठ्ठल पवार हे कंटिन्यू 15 वर्षापासून शिर्डी ते संगमनेर, ते संगमनेर ते शिर्डी आणि शिर्डी ते संगमनेर असा पायी पायी प्रवास करतात. त्यांचा हा प्रवास रामनवमी, गुरुपौर्णिमा आणि मंगळापूर गावची जी दिंडी असते त्यामध्ये ते हा प्रवास करतात आणि हा प्रवास 15 वर्षापासून चालू आहे.
गुरुपौर्णिमा आणि इंगळे बाबांची.
आज आम्ही या पालखीमध्ये, या वारीमध्ये सहभागी झालेलो आहे. आम्हाला सर्व महिला आणि बालगोपाळांनी प्रोत्साहन दिलेलं आहे आणि सर्वांनी या दिंडीचा आनंद घ्यावा. ओम साईराम.
आज शिर्डीला पायी दिंडी जाणारी आहे, त्यांचा सत्कार गुलाबाचं फूल देऊन आणि त्यांचा आपण सत्कार करू.
ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम. करू कॉल.
ओम साई राम. ओम.
हे पुढे ये. हे पुढे ये. 15 वर्षापासून वारी चालू आहे आणि वारीत सहभागी झालो आहे.